पंचवीस वर्षाची अविरत अन्नदान परंपरा, दत्तभक्त बाबासाहेब माळींच्या सेवेमुळे आज पाच हजार भाविकांना प्रसाद, श्रद्धा, सेवा आणि भक्तीचा भव्य उत्सव. नमस्कार प्रेक्षक हो, गुरुवारी श्री दत्त जयंतीच्या पवित्र दिवशी डफळापूर येथे अत्यंत प्रेरणादायी आणि भक्तिभावाने भरलेला उत्सव पार पडला आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून अखंड चालणाऱ्या अन्नछत्र सेवेमुळे आज सुमारे पाच हजार भाविकांना अन्नप्रसाद देण्यात आला आणि ही सेवा चालवणारे नाव म्हणजे श्री बाबासाहेब माळी. ही अन्नदान परंपरा दोन हजार साली केवळ पाचशे भक्तापासून सुरुवात झाली, परंतु चालणारी सेवा थांबली नाही, वाढत गेली आणि आज दोन हजार पंचवीस साली ती पाच हजार भाविकांच्यापर्यंत पोहोचली आहे. त्यांनी भक्तींचा व्यवहारातही विस्तार करून श्री दत्त पतसंस्था स्थापन केली आणि आज या पतसंस्थेची उलाढाल तब्बल अडीचशे कोटीवर पोहोचली आहे. बाबासाहेब माळी सध्या श्री दत्त पतसंस्थेचे चेअरमन आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून उल्लेखनीय कार्य करत आहेत. आज दत्त जयंतीनिमित्त सायंकाळी अडीच वाजता दत्त मंदिरात भव्य महाआरती पार पडली. या आरतीचा मान मिळाला बाळूदादा हजारे, शिरूर येथील उद्योजक व प्रसिद्ध बैलगाडी शर्यतपटू. या भव्य उत्सवात अनेक मान्यवर, मित्रपरिवार, कार्यकर्ते आणि भाविक सहभागी झाले. त्यामध्ये प्रमुख नावे भारत गायकवाड, अजित भोसले, सतीश गुरव, अशोक सौदे, चंद्रकांत वठारे, किशोर पाटील, मनोज पोळ, बंडू मस्के, सचिन पाटील, दीपक बंडकर, विजय संगपाळ, सचिन काळे, अमोल संगपाळ. तसेच आयोजन व व्यवस्थापनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे सचिव अभिजित माळी, शाखाप्रमुख सुरेश तेली, संदीप कुलकर्णी, सागर वाघमोडे. माध्यमांशी बोलताना बाळूदादा हजारे म्हणाले, सेवा हीच खरी भक्ती आहे. बाबासाहेब माळी यांनी गेली पंचवीस वर्ष जी सेवा सुरू ठेवली आहे ती दत्तभक्तांच्यासाठी प्रेरणादायी आदर्श आहे. तर बाबासाहेब माळी म्हणाले, ही माझी नाही, ही दत्तगुरूंची सेवा आहे. जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत अन्नदान थांबणार नाही. या प्रसंगी गावभर भक्तिरस, दत्तभजन, दिव्यांची रोषणाई आणि प्रसादाचे वितरण यामुळे डफळापूर गाव दत्तमय झाले होते. या पंचवीस वर्षाच्या अखंड श्रद्धा, विश्वास आणि सेवाभावाला एम जे टी व्ही न्यूजकडून मानाचा मुजरा. Bureau report, M J T V news, Dafalapur.
नमस्ते. आज या ठिकाणी डफळापूर येथे माझे अति जवळचे मित्र बाबासाहेब माळी, दत्त पतसंस्थेचे चेअरमन, त्यांनी आज आम्हाला दत्त जयंतीनिमित्त इथं बोलवलं व दत्त जयंतीनिमित्त दत्त मंदिरामध्ये आरतीचा मान दिला. त्याबद्दल मी चेअरमन साहेबाचा मनापासून आभार मानतो. आणि ही जवळजवळ पंचवीस वर्ष झाली इथं ही दत्त मंदिरामध्ये दत्तदेवाची सेवा करतात व प्रत्येक वर्षी पाच सहा हजार लोकांचा महाप्रसाद इथं चालू आहे. त्याबद्दल मी चेअरमन साहेबांचं मनापासून आभार मानतो. अशी सेवा त्यांनी करावी आणि देवाने मी त्यांच्यावरती असाच कायम आशीर्वाद द्यावा हीच देवाला मी प्रार्थना करतो आणि थांबतो.
नमस्कार, माझं नाव बाबासाहेब बाळू माळी. <clears throat> मी दत्तपथ संस्थेचा संस्थापक चेअरमन आहे आणि मार्केट कमिटी संचालक आहे. दत्तपथ संस्थेची गेली पंचवीस वर्ष झाला आम्ही दत्त जयंती साजरी करतोय. प्रत्येक वर्षी अगदी पाचशे सहाशे लोकांना जेवण घालण्यापासून आम्ही सुरुवात केली होती. आता ज- साधारण पाच सहा हजार माणसं साधारण जयंतीला येऊन जेवतात. आम्ही कोणालाही आमंत्रण देत नाही. सगळी सेवाभाव, स- सगळ्या भक्तीच्या ह्याने सगळी लोक येतात आणि आम्ही कोणाला जास्त असं निमंत्रण देऊन वगैरे असं पत्रिका काढून काय कार्यक्रम करत नाही. लोक देवाला येतात आणि देवाचा प्रसाद म्हणून आमची आपल्या इथं कार्यक्रमाला हजर राहतात आणि साधारण प्रत्येक वर्षी वाढत चाललंय. आणि ह्याचा ह्या आम्ही ज्याची दत्ताची सेवा करतोय त्यामुळे आमच्या संस्थेत भरभराटी आहे. आमची जवळजवळ साधारण अडीचशे कोटीची उलाढाल आणि संस्थेला दोन कोटीच्या वर नफा होतोय. आमच्याकडे सोनेगान, बाकी मेंबर कर्ज ह्या सगळ्या संस्थेच्या आम्ही लोकांना सेवा देतोय. लोकांच्या ठेवी जास्तीत जास्त ठेवून म्हणजे लोकांनी बी आम्हाला सहकार्य केलं आणि या दत्ताच्या आशीर्वादामुळं आमची संस्था नावारूपाला आली.